सत्ता खालसा झाली, पण इंग्रजांविरुद्ध पहिला दंड थोपटला पैलवानाला. पैलवानाचं नाव राजे उमाजी नाईक. पत्री सरकारची स्थापना केली. क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान होते. क्रांतीची ज्योत याच कुस्तीनं या महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशांच्या विरोधात या भारतावरती मगाशी सांगितलं अनेक आक्रमणं झाली, पण कुस्ती टिकली, फुलली, वाढली ती या गावगावच्या कुस्ती मैदानांमुळं. दरवर्षी सालाबाद प्रमाणे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडते. आणि ही कुस्ती मैदान पार पडण्यात मोलाची भूमिका बजावली या गावचे सरपंच उमेशजी भोसले आणि मठाधिपती मधवापुरवाडीचे बजरंगिरी महाराज. या दोघांसाठी खऱ्या अर्थाने एक टाळा पाहिजेत. आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणारी सर्व सौजन्य मंडळी कोरेगाव तालुक्यामधली, मग घनश्यामजी शिंदे असतील, राहुल साबळे असतील, त्याचबरोबर PC Bhosale असतील, किशोरनाना फाळके असतील, अनमोल राशीनकर असतील, नितीनजी लवंगर असतील, अनेक मंडळ ते सगळे उभे राहिले. सागरजी डोले, नितीनजी खताळ, संजयजी भोसले, ओंकार भोसले, मयूरजी भोसले, मंडूजी कलाल, शशिकांतजी देवगुडे, विक्रमजी पिसा, जितेंद्रजी येवले, अनिकेतजी सूर्यवंशी आणि अनिकेतजी पिसा, जगदंबा स्वीटचे अतुलजी निकम आणि मानाची चांदीची गदा प्रदेशाध्यक्ष केसरी किताबाची वैभवजी संजयजी जाधव आणि अभिजित प्रल्हाद भोसले, ही सगळी मंडळी कौतुकास पात्र आहे. मगाशी सांगितलं कुठला पैसा कुठं खर्च झाला पाहिजे याची जाण पाहिजे. कष्टाचा पैसा, घामाचा पैसा घामातच गेला पाहिजे. तगडी कुस्ती चालू झाली. महारुद्र काळेल हा निकाली कुस्ती झाली पाहिजे. लोक तुम्हाला बघायला आले, वाटतं का नाही आपल्या घरी एखादा असा असावं? हा, असे पैलवान तयार करा घरोघरी. काळाची गरज बनलेली आहे. समाजामध्ये अनेक वाईट घटना घडायला लागल्यात. बलदंड ताकदीची पोरं आपल्या घरी पाहिजेत. सगळं केमिकल युग झालंय, कॉम्प्युटर युग झालंय. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार मृत्यूदर 50 वर्षावर आला. आता 50 वर्षावर.
कधी कोणती महामारी येईल आणि माणसं पटापटा मरतील सांगू शकत नाही. कोरोना त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
वडा मामा.
त्यासाठी इथून घेऊन काय जायचं, इथं यायचं, नुसतं टाळ्या वाजवायच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
यांना अशी कुस्ती केली आणि त्यांनी तशी कुस्ती केली. हो, पंचाचा निर्णय अखेरचा, डेंजरला नेण्याचा प्रयत्न होता. पंचाचा निर्णय अखेरचा. हा हा आणि मंगेश माने संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. डेंजरला नेलं आणि तिथंच गुण दिलेला, 2 गुणाची कमाई होती. असा संपलेल्या कुस्तीमध्ये मंगेश माने विजयी झाले. जरा टाळ्या करा, टाळ्या. रहिमतपूरचा पोरगा, गरीब घरचा पोरगा, वडील जीप चालवतो आणि अतिशय बिकट परिस्थिती, पण परिस्थितीवर मात करून त्याचे वडील बंडू माने तिकडे उपस्थित आहेत. हात वरती करा जरा बंडू माने. अतिशय सुंदर. आज महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्याची पोरं नाव करतायत. ही परंपरा, ही संस्कृती आहे. मगाशी सांगितलं, शिवप्रभूंना बळ दिलं ह्याच पैलवानांनी. रयतेचं स्वराज्य असंच निर्माण नाही झालं. शिवरायांच्या पाठीमागं भरभक्कम मावळे उभे राहिले. मगाशीच नाव सांगितली, यसाजी कंक हत्तीशी लढले, संभाजी कावजी कोंडाका, जीवा महाला, गड आला पण सिंह गेला तानाजी मालुसरे. किती उदाहरणं देऊ, अनेक उदाहरणं. आज भारतीय कुस्ती क्षेत्र एका वेगळ्या उंचीवर आहे. रिओ ऑलिम्पिक मध्ये भारताच्या पदक तालिकेसमोर भोपळा होता आणि 120 देशामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला बऱ्यापैकी देश आपला भारत. आणि याच भारत देशाच्या पदक तालिकेसमोर भोपळा होता, तो भोपळा फोडला या कुस्तीनं. साक्षी मलिक मगाशीच नाव सांगितलं आणि नुकतीच एक व्हिडिओ व्हायरल झाली होती बर का. हा, क्रांती कारखाना कुंडलचे वस्ताद सुनील मोहिते, आपण कृपया आत यायचा.
मामा.
हा, आपण कृपया आत या, आपला या ठिकाणी सन्मान होईल. हा, सुनीलजी मोहिते वस्ताद आपण आत द्या.
शिंदे साहेब, एक अभिमानास्पद गोष्ट सांगतो, ती तुमच्याशी रिलेटेड म्हणून सांगतो. काही वर्षापूर्वी तिनं रेवडी गावचं मैदान बघितलं, तिथून प्रेरणा घेतली आणि त्या रेवडी गावच्या मैदानामाग शशिकांत शिंदे साहेब होते. मला चांगलं आठवतंय, 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि ती पैलवान पोरगी हा लाला वस्ताद आले आहेत, सुनील मोहिते, शशिकांतजी शिंदे साहेब क्रांती कारखाना कुंडलचे वस्ताद आहेत, त्यांचा सन्मान सांगली हा शिंदे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. खर्च उचलला. सातारा जिल्हा जिंजर असोसिएशन 50,000 रुपये दिलेत. पलीकडे विलासजी देशमुख हातवरती करा, तिच्या वार्षिक किटचा खर्च त्यांनी उचललाय. ही दानदारी दानधर्म असणारी आपली माणसं. आणि बैलगाडी संघटनेच्या वतीनं सुद्धा 84,000 रुपयाची रक्कम तिला वार्षिक खर्च तिचा भागावा, खुराकाचा खर्च भागावा. आता अनेक जण म्हणतील एवढ्या पैशाचं करायचं का? अहो पैलवान सांभाळणं म्हणजे सुखाचं काम नाही, हत्ती पोसल्यासारखं आहे. बदाम काजूचं रेट कुठं गेले तुम्हाला माहिती आहे का? पैलवान तयार करायचं म्हणजे सुखाचं काम नाही राहिलेलं आता. रोज लाल मातीत घामाचा चिखल करायला लागतो तेव्हा हे साध्य होत असते. वाळूचे कणर गडिता तेलही गळे असं म्हणतात, ते उगाच नाही, प्रयत्नांती परमेश्वर. रोज सराव करायला लागतो, रोज लाल मातीचा चिखल करायला लागतो तेव्हा हे साध्य होत असते. दिल धाडस लागतंय, त्याशिवाय शक्य नाही. वेळ कोणासाठी थांबत नाही, घड्याळाचा काटा चालूच राहतो. रेडी रटा कुस्ती संपली, काळाच्या ओघात आधुनिक कुस्ती आली, वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आल्या. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आलेले आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतही आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ऑलिम्पिक सारख्या स्पर्धांमध्ये सुद्धा. त्यामुळे जे काय करायचे ते 3 मिनिटात करायचं. त्यामुळे कुस्ती करा, गतिमानता आक्रमणता, त्याचं नाव पैलवान. डोक्यावरती बर्फ, तोंडात सागर आणि अंगात आग, त्याचं नाव पैलवान. तगडी कुस्ती चालवा. दुहेरी पाठ, वैभव मानेनं कब्जा घेतला, टाळ्या तर करायला का? कब्जा घेतलेला आहे वैभव माने, त्याचं नाव. कोण होणार प्रदेशाध्यक्ष केसरी किताबाचा मानकरी? प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे, पण थोड्याच वेळात त्याचा फैसला होणार. 2016 ला साहेब मैदान झालं होतं इथं, पण आपल्या पुढाकारानं आणि सर्व सौजन्यांनी ज्यांनी दिलेलं आहे त्यांच्या माध्यमातून हे मैदान पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. आणि राजाभाऊ जगदाळे आहेत ना, मगासपासून आठवण काढतोय, त्याचं कारण म्हणजे 40 वर्ष बंद आहे कुमटे गावचं मैदान. गाव मोठं, बागायतदाराचं गाव, मैदान चालू करा.
हा हो म्हणलेत, करणार चालू. अशी परंपरा, ही संस्कृती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणून अट्टाहास. मन, मनगट, मेंदू याचा मेळ म्हणजे कुस्ती. शक्ती आणि युक्तीचा खेळ म्हणजे कुस्ती. भली मोठी परंपरा. मगाशी सांगितलं, 1959 बाबासाहेब मोळांनी कुस्तीची एखादी संघटना असावी, पैलवानांची एखादी संघटना असावी, पैलवानच्या मागे कोणतरी उभं राहावं म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1959 ला केली. आणि त्यानंतर अविरतपणे दरवर्षी अधिवेशन भरायला लागलं, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात यायला लागली आणि पहिले महाराष्ट्र केसरी 1961 ला दिनकरराव धायरींच्या स्वरूपात मिळाले. पुढे जाऊन भगवानराव मोरे झाले, गणपत खेडकर झाले आणि असे सलग महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राला मिळत गेले. घुटना डावाची पकड घेतलेली आहे, काही घडू शकतो.
दादा, काय मैदानातच आहे आम्ही.
वैभव मानेनं कब्जा घेतला आणि काही घडू शकतं. लक्ष कुस्तीकडे राहू द्या आणि कान माझ्याकडे राहू द्या. एकदा सगळ्यांनी बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. सर्वांनी बजरंग बलीचा जय जय करायचा आहे. हात वर पाहिजे दोन्ही. बोलो पवन पुत्र हनुमान की, बोल बजरंग बली की. निम्मे अर्धे झोपले खाली. जो जय म्हणणार नाही पुढच्या जन्मी मुका जन्माला येणार. हा, आता जे जे भाऊ कोण म्हणत नाही. बोला पवन पुत्र हनुमान की, बोल बजरंग बली की. घुटना घुटना धरवड म्हणून चालत नाही, ज्याला जळतंय त्यालाच कळतंय. पंचाचा निर्णय अखेरचा. जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख तिथे पंच आहे. कुस्तीतली जाणकार मंडळी उपस्थित आहे. या भागातली अनेक कुस्तीसाठी झगडणारी बापू चव्हाण उपस्थित आहेत, भोसरेचे अधिक जाधव उपस्थित आहेत, साताऱ्यावरून शशिकांत पळके, अजित शिंदे उपस्थित आहेत, राजू जगदाळे उपस्थित आहेत, सांगवीचे नवनाथ कदम उपस्थित आहेत, किरण पवार आरवीचे उपस्थित आहेत, सुनील कदम शिरडोनचे सुनील कदम साहेबचे उपस्थित आहेत, सगळी मान्यवर मंडळी उपस्थित आहे.
बरेच जगदाळे कुमट्याचे मुख्य पैलवान संभाजी तात्या झांजुर्णे तडवळ्याचे उपस्थित आहेत. लाला शिर्के पैलवान, ही आपल्या भागातली मंडळी सगळी कुस्तीसाठी रोज मैदानाला उपस्थित आहे, रोज उपस्थित आहेत रोज. चला कुस्ती करा, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो, कुस्ती करा. तगडी कुस्ती आणि तगडे पैलवान. 100-125 किलो उचलायचं मग उचलायचं म्हणजे सुखाचं काम आहे का? चला कुस्ती करा. खालच्यानं झोपायचं नाही आणि वरच्यानं धरून बसायचं नाही. असं प्रदेशाध्यक्ष केसरी किताबाचं मैदान आज किनी मुक्कामी जोरदार पार पडलं. टाळ्या करा टाळ्या. एक चक
झाले.
पंचाचा निर्णय अखेरचा. पंचांनी कुस्ती अजून दिलेली नाही.
टाका आबा.
टाळ्या करा टाळ्या, टाळ्या पाहिजे जरा टाळ्या. हा, आणि त्यातल्या त्यात कच्च्या दिलाचे असतील तर घरी जा. आणि चित्तेचा खेळ आहे कुस्ती. इथं काही घडू शकत. 1 लाख रुपयाची कुस्ती आहे. घामाचा पैसा घामातच जाणार. सुखाचं काम नाही पैलवान व्हायचं. हो.
झाले.
बले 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 बले.